रायगड किल्ल्यावरून दरड कोसळली कोणत्याही प्रकारची हानी नाही किल्ले रायगडच्या उत्तरेकडील बाजूच्या कड्यावरून एक भली मोठी दरड कोसळण्याची घटना आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली मिळालेल्या माहितीनुसार रायगडच्या टकमक्की आदिवासी वाडीच्या वरच्या भागात किल्ले रायगडच्या कड्यावरून एक भली मोठी दरड कोसळल्याचे चित्र पाहायला मिळत आहे ही दरड ज्या ठिकाणी कोसळली आहे त्या ठिकाणापासून टकमक्की आदिवासी वाडीचे अंतर दूर असल्यामुळे कोणत्याही प्रकारची हानी झालेली नाही दरम्यान याबाबत महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांच्याशी संपर्क साधून कोसळलेल्या या दरडीविषयी माहिती घेतली असता दरड कोसळले आहे ही दरड मोठी आहे पण त्या ठिकाणापासून वस्ती लांब असल्याने कोणालाही कोणत्याही प्रकारची इजा पोचले नसल्याचेही तहसीलदार शितोळे यांनी सांगितले तसेच तलाठी आणि कोतवाल यांना आम्ही घटनास्थळी पाठवले आहे तेथून आल्यानंतर अधिक माहिती मिळू शकेल अशी माहिती तहसीलदार श्री सितोळे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली